यानंतर Shivsena भारतीय जनता पक्ष रिपाई स्वाभिमानी शेतकरी संघटना महायुतीचे उमेदवार श्री कृपालजी तुमाने आपणा सर्वांना आपले आशीर्वाद मागतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले आशीर्वाद मागावेत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक माननीय छत्रपती शिवाजी महाराज, करोडो हिंदूंचे हृदयस्थान माननीय बाळासाहेब ठाकरेजी, भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांना मी नमन करतो आणि आजच्या या जाहीर सभेला संबोधित करण्याकरता आलेले आपला सर्वांचे नेते, Shivsena प्रमुख परम आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेजी, शिवसेनेचे नेते महासचिव माननीय सुभाष देसाई साहेब, मंचकावरती उपस्थित सर्व आमदार मंडळी, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, माजी खासदार माननीय प्रकाश भाऊ जाधवजी, Republican Party of India Athawale गटाचे नेते, भारतीय समाज पक्षाचे नेते, बंधू आणि भगिनींनो, मी भाषण देणार नाही, मी फक्त आपल्याला विनंती करण्याकरता येथे उभं झालेलो आहो. ही निवडणूक जी 10 तारखेला होऊ घातलेली आहे, या माध्यमातून आपल्याला या देशाचा पंतप्रधान कोण होणार हे ठरवायचं आहे आणि आपण मनामध्ये ठरवलेलं आहे की यावेळेला भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सर्वांच्या उपस्थितीवरनं मला जाणवते आहे.
बंधू आणि भगिनींनो, 2009च्या निवडणुकीमध्ये मी नवखा होतो हे मला माहिती आहे आणि त्यावेळेला सर्वप्रथम माननीय उद्धव साहेबांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला होता त्या विश्वासाला खरा उतरण्याचा मी प्रयत्न केला, परंतु 16,000 मतांनी मला पराभव स्वीकारावा लागला हे सत्य आहे. परंतु पराभवातून न खचता गेली 5 वर्षे मी या मतदारसंघाचा अभ्यास केला, मतदारसंघातील जनतेसोबत राहून त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा प्रयत्न केला व पदावर नसलो तरी जनतेच्या समस्या सोडवण्याकरता, जनतेसाठी रस्त्यावर येण्याकरता, जनतेसाठी आंदोलनं करावं लागले ते केली, हे आपणा सर्वांना माहिती आहे. हे करत असताना माझ्यासमोर फक्त एक विचार होता की ज्या 2,95,000 मतदारांनी माझ्यावरती विश्वास टाकला होता त्या विश्वासानुसार विजय पराजय हा एकाचा होत असतो, एकच फक्त विजयी होतो आणि बाकी पराभव होतात. परंतु मी पराभूत न होता, पराभूत झालो असं न समजता मी या भागातील जनतेसाठी झटत राहिलो, प्रयत्न करत राहिलो आणि याही वेळेला माननीय उद्धव साहेबांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. या महागड्या निवडणुकीच्या वेळेला मी विचार करत राहिलो की आपल्यासारख्या एका शेतकरी पुत्राला, एका सामान्य कार्यकर्त्याला ही निवडणूक झेपेल की नाही, आणि हा विचार करत असताना जी शक्ती आपण माझ्या मागे उभी केली, जे कार्यकर्ते, नेते मंडळी आणि आपल्यासारखी जनता माझ्या पाठीशी होती, म्हणून मी समोर आलो, हिंमत केली आणि आज या निवडणुकीला उभा झालेलो आहे. आणि मला माहिती आहे की आपणच मला या निवडणुकीमध्ये जिंकवू शकता, कारण जी आपली शक्ती आहे ही शक्ती फार मोठी आहे. आणि मी तुम्हाला सुद्धा वचन देतो की ज्या पद्धतीने आपणाला जे खासदार लाभलेले आहेत ते 4 वर्ष 11 महिने सुट्टीवरती गेले होते आणि आता या शेवटच्या महिन्यामध्ये कुठेतरी जागृत झाले आहे. तसा मी कधीही प्रयत्न करणार नाही, सदैव आपल्यासोबत राहण्याचा प्रयत्न करील. ज्या पद्धतीने 5 वर्षे आपल्यासोबत राहिलो, पुढची 5 वर्षे सुद्धा आपल्यासाठी झटेल, पक्षासाठी काम करील, कार्यकर्त्यांसाठी काम करील आणि या जनतेच्या सुखदुःखामध्ये सामील होऊन ज्या काही जनतेच्या समस्या राहतील त्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आशिष भाऊ बोलून गेले की विद्यमान खासदाराचं या नागपूर जिल्ह्यामध्ये रामटेक लोकसभा मतदारसंघाच्या 13 तहसीली सोडा, पण नागपूर शहरामध्ये सुद्धा एक कार्यालय नाही आहे, हे आपणा सर्वांना माहिती आहे. पण तुम्ही सतत या ग्रामीण भागाचा एक रहिवासी असल्यामुळे आपणास आश्वासन देतो की खासदार हा आपल्या दारी राहील. आपण ज्याही वेळेला मला बोलवाल त्यावेळेला मी आपणासोबत सदैव उभा राहील, एवढं मी आपणास वचन देतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.